सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. Dhnlakshmikunchnseva, त्याचबरोबर अष्टलक्ष्मी दीप सेवा आणि अष्टलक्ष्मी फ्रेम चांदीची त्याची सेवा किंवा बऱ्याचशा सेवेबद्दल बऱ्याचशा ताईंना बोलायचं असतं, मेसेजेस असतात, कमेंट्स असतात. तर बघा, जी काही आपण सेवा करतो मनापासून त्या सेवेतून आपला आत्मा पवित्र होतो आणि आपल्या घरामध्ये ॲटोमॅटिकच एक पॉझिटिव्हिटी, एक पॉझिटिव्ह ऑरा तयार व्हायला सुरुवात होते. कारण कसं असतं, प्रत्येक गोष्ट ही सेवेनी श्रद्धेने तर फळ देते, पण आपलं स्वतःचं मन जे आहे ते पॉझिटिव्ह आणि सकारात्मक असणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे, हे मी नेहमी सांगते. कारण प्रत्येक सेवा, प्रत्येक रोग, प्रत्येक आजार हा स्वतःवरती आपल्या बरं करण्याचा सामर्थ्य स्वतःमध्ये असतं आणि त्याचा वापर योग्य पद्धतीने कसा करावा आणि योग्य पद्धतीने आपण आपल्या मनाला शांती कशी लाभावी किंवा योग्य पद्धतीने आपलं मन शांत कसं होईल किंवा माझ्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता कशी वाढेल, माझं घर नेहमी आनंदी, सुखी, त्याचबरोबर मंगलमय वातावरण माझ्या घरामध्ये कसं राहील, हे एका गृहिणीचा नेहमी प्रयत्न असतो की घरामध्ये आल्यानंतर फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटायला पाहिजे. त्याचबरोबर काही सेवा असतात, त्या सेवा सुद्धा तुम्हाला बऱ्याच रोगातून मुक्ती देतं बरं का. जसं की गायत्री मंत्र आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीचा मंत्र आहे, मूळ मंत्र स्वामींचा म्हणजे आपल्या गुरूंचा आहे, त्या मंत्राने सुद्धा तुमच्या म्हणजे किती मोठा आजार असू दे तो सुद्धा आजार बरं करण्याचं सामर्थ्य या मंत्रांमध्ये, या सेवेमध्ये असतं. कारण मन पॉझिटिव्ह आणि सकारात्मक असेल तर कोणताही रोग, कोणताही आजार आपल्याला होत नाहीये. त्याचबरोबर बघा, आजची सेवा असणार आहे लक्ष्मी मातेची आणि ज्या ताईंनी आधी माया म्हणजे ज्या ताई पूजा साहित्य खरेदी करतायत आपल्याकडं त्यांची विधिवत सेवा करून मी नेहमीच देते, पण प्रत्येकाचा व्हिडिओ बनवणं शक्य नाहीये. जेव्हा जेव्हा व्हिडिओ बनवते तेव्हा तेव्हा त्या ताईंची पूजा होते आणि व्हिडिओ न बनवता सुद्धा पूजा झालेली असते. फक्त कसं आहे, व्हिडिओला तेवढा वेळ द्यावा लागतो. आपलं शॉप आणि घर वेगळं आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर बघू शकता आज अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा होणार आहे. त्याचबरोबर कुंचन सेवा, शुभचिन्ह रांगोळी जे काय आहेत म्हणजे कमळ, त्याचबरोबर सहस्त्र कमळदल, गोपद्म, हे ज्या शुभचिन्हाच्या रांगोळ्या आहेत त्या नेहमी घरामध्ये रोज काढा. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये नकारात्मकता, निगेटिव्ह शक्ती दूर राहते आणि एक पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये नांदते. नेहमी मी रांगोळीचं महत्त्व तुम्हाला सांगते. त्याचबरोबर जो काय आपल्याला धूप मिळतो, अगरबत्ती मिळते, ती नॅचरल आहे. आणि आता तुम्हाला मी जी पूजा सांगणार आहे, आता आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी आईंनी अंबाबाईच्या रूपामध्ये दर्शन दिलेलं आहे, अन्नपूर्णा रूपामध्ये स्वामींनी दर्शन दिलेलं आहे. त्यामुळे आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये बऱ्याचशाच ताई स्वामी आईंची पूजा करतात. आता स्वामी म्हणजे काय? स्वामी म्हणजे अगदी आपली आई आहे, आपले वडील आहेत, आपलं सगळं काही स्वामी, आपलं सर्वस्व स्वामी. त्यामुळं स्वामींची पूजा खूप कडक आहे म्हणून करू नये असं नाहीये. स्वामी शेवटी आपली आई आहे. तुम्ही जसं देवासोबत नातं जोडाल तसं देव तुमच्यासोबत नातं ठेवतो आणि तुमची प्रत्येक संकटामध्ये मदत करतो.
कधी कधी बघा असं खूप आपण हरलेलो असतो तेव्हा एखाद्या गाडीवर तरी स्वामींची प्रतिमा दिसते, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं प्रत्येक वेळी दिसतं. म्हणजे मनातून अंतर्मनातून जरी आपण हरलो असेल तरी तुम्ही स्वामींना आठवा, स्वामी तुमच्या पाठीशी असतात, स्वामी कुठे ना कुठे तुम्हाला दर्शन नक्की देतात. ह्याचे अनुभव सर्वांनाच आहेत आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला सुद्धा असे अनुभव येतात की नाही. तर चला आजच्या पूजेला सुरुवात करूया. तर बघा धनाचा वर्षाव करणारा आपल्याकडला हा फोटो आहे आणि नेहमी हा फोटो मी का सांगते कारण कोल्हापूर महालक्ष्मीचा आहे. धनाचा वर्षाव करणार आहे. तुमच्या घरामध्ये असं धन बरसावं किंवा प्रत्येकालाच धन दौलत ऐश्वर कोणाला नकोय, सर्वांनाच हवंय. त्यामुळे आपण सुद्धा तेवढी सातत्याने सेवा माता लक्ष्मीची, कारण धनाची देवता माता लक्ष्मी कुबेर भगवान आहेत. त्याचबरोबर सगळ्या देवांची सेवा करून विष्णूंनाच पोचते, विष्णूंची सुद्धा सेवा खूप महत्वाची आहे. तर मी विष्णू लक्ष्मींची सेवा मंत्र पुष्पांजली नेहमी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगते. आपल्याकडे विष्णू लक्ष्मींची मूर्ती पण आहे आणि धनाचा वर्षाव करणारे फोटो फ्रेम सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. कारण ह्यांच्या हातामधून बघा धन पडते आणि धन आपण बघितल्यामुळे आपल्याकडे धन सुद्धा आकर्षित होतं. त्यामुळे बघा धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीचा फोटो आपल्या व्यवसायामध्ये घरामध्ये नक्की असावा. तर हा फोटो सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. तर आता ह्याची आपण विधिवत सेवा करणार आहे. तर चला आपण व्हिडिओ बघूया. तर बघू शकता मी अशा शुभचिन्हाच्या रांगोळ्या काढलेल्या आहेत. हे बघू शकता गोपद्म रांगोळी साचा, त्याचबरोबर बघा सहस्त्र कमळदल रांगोळी साचा आणि शुभ लाभ स्वस्तिक आणि कमळ छोटंसं फुल अशी मी शुभ चिन्हाच्या रांगोळ्या काढलेल्या आहेत. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीची पूजा करायची आपल्याला. आदिमाया आदिशक्ती स्वरूपात स्वामी यांची मूर्ती बऱ्याचशाच ताई घेत आहेत, तर त्यांची सुद्धा आज विधिवत पूजा होणार आहे. कारण आईच्या रूपामध्ये स्वामी आहेत. आता माझी मूर्ती जी आहे त्या मूर्तीला बरोबर दोन वर्ष झाली, त्यामुळे त्याच्या कोटिंगमध्ये ह्याच्या कोटिंगमध्ये खूप फरक आहे. कारण मी पाण्याचा वगैरे अभिषेक घालते आठवड्यातून एकदा, त्यामुळे त्याचा कलर फेंट झाला आहे आणि ती मूर्ती थोडीशी कलर शेड त्याचा वेगळा आहे. पण आता जे आहे त्या मूर्ती अशा हिरवीगार साडीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर धनाचा वर्षाव करणार बघा माता लक्ष्मीचा फोटो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. सर्वप्रथम बघा आपण अष्टलक्ष्मी दिव्याची विधिवत पूजा करणार आहे. तर सकाळी मी उठले की हा टेबल स्वच्छ करते. आधी माया आदी शक्ती स्वरूपात स्वामी आईंना प्युअर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा, मोगरा आणि गुलाब, सुगंधी धूप किंवा अगरबत्ती मी लावते. तर हा बघा आपल्याकडला अष्टलक्ष्मी दिवा आहे आणि तुम्ही जसं जसं ह्याला पितांबरीने स्वच्छ कराल तसं तसं हा अगदी नव्यासारखा चमकतो बरं का. तर ह्याला बघा लिंपण करण्यासाठी बघा मी हळद घेतली, अष्टगंध घेतलेला आहे, त्याच्यामध्ये गुलाब जल पवित्र जल ह्याच्यामध्ये असं मिक्स केलेलं आहे. आणि आपल्याला बघा अशा प्रकारे ह्याला हळदीचं लिंपण करायचं आहे. तुम्ही बघू शकता असं हळदीचं लिंपण करा. देवीचा कोणताही मंत्र म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे. असं बघा अलंकरित करून घ्यायचं. तर बघा असं हळदी कुंकू अलंकरित करून घ्यायचं आपल्याला ह्या दिव्याला.
हळदी कुंकू लावायचं आहे आणि ओलं का केले हळद आणि अष्टगंध, कारण कुंकू व्यवस्थित बसत नाही त्या आपल्या मूर्त्यांना पण आणि दिव्याला सुद्धा, त्यामुळे तुम्ही पण अगदी असं ओलं वगैरे करून लावू शकता. आणि बघा किती सुंदर दिसतोय बघा हा आपल्याकडला अष्टलक्ष्मी दिवा आहे. आणि अष्टलक्ष्मी दिव्याचं बुकिंग भरपूर चालू आहे बरं का. रोज नाही म्हटलं तर रोजच्या रोज बघा जास्त नाही पण दीडशे ते दोनशे दिव्यांचं बुकिंग चालू असतं. आपल्याकडला अष्टलक्ष्मी दिवा जो आहे त्याची क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता सुंदर क्वालिटीचा आहे बघा. क्वालिटी बघा या दिव्याची, अशा क्वालिटीचा दिवा तुम्हाला कुठेही मिळणार नाही. आणि त्यात त्यात हा दिवा आहे तो खूप जड आहे बरं का. आणि ह्याला असं पाठीमागून सुद्धा आपल्याला अलंकारित करून घ्यायचंय. पाठीमागे बघा कुबेर भगवानांची प्रतिमा आहे आणि गजांत लक्ष्मी ह्याच्यावरती आहेत. तर सुंदर असं बघा हा अष्टलक्ष्मी दिवा आपल्याकडे मिळतो आणि कोरीवपणा खूप आहे आणि त्यातल्या त्यात जड सुद्धा खूप आहे, भरपूर जड आहे. तर हा असा अष्टलक्ष्मी दिवा पुढून मागून दोन्ही साईडने तुम्हाला असा अलंकारित करून घ्यायचा आहे. तुम्ही एखाद्या डिशमध्ये ठेवू शकता किंवा असा जरी ठेवला तरी चालतो. थोड्याशा अक्षरात त्याच्यावरती ठेवायच्या. आता जो दिवा आहे तो मी एका डिशमध्ये ठेवलाय, खाली थोड्याशा अक्षता सुद्धा तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि त्याच्यामध्ये बघा मी आता तेलाची अशी वात लावणार आहे, तुम्ही तुपाची सुद्धा लावू शकता. थोड्याशा अक्षता टाका. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिवपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये. तर दिवा असा अलंकृत करून लावायचे तुम्हाला. त्याच्यानंतर त्या दिव्याला फुलं जे तुमच्याकडे असतील ते वाहू शकता तुम्ही. त्याच बघा मी आता ह्या दिव्याला गुलाबाचा धूपकोन लावणार आहे. तर बघा आपल्याकडला हा गुलाबाचा धूपकोन आहे, खूप सुंदर क्वालिटीचा आहे बरं का. कारण लक्ष्मीची सेवा करताना गुलाब, मोगरा, केवडा, कस्तुरी ह्या तिन्ही अगरबत्त्यांचा, तिन्ही सुगंध्या सुगंधी धूपकोनचा नेहमी तुम्ही वापर करा किंवा नेहमी तुम्ही ते पूजेमध्ये घ्या. कारण कसं आहे, सुगंध हा गुलाब, मोगरा, केवडा, कस्तुरी माता लक्ष्मीला प्रिय आहे, केवडा भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये बघा हे ॲपल धूपदाणी आहे आणि त्या ॲपल धूपदाणीमध्ये मी हा धूप लावते. कारण ही ॲपल धूपदाणी जी तुम्ही बघताय, ह्याचं बघा ही ॲपल धूपदाणी भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे, सध्या स्टॉकमध्ये आहे. तर ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर ॲपल धूपदाणी ऑर्डर करायची आहे. तर ही ॲपल धूपदाणी मी आपल्याकडे भरपूर ताईंनी घेतली. तर बघा ह्याच्यामध्ये असा मी दिवा लावते आणि दिव्याला ओवाळून घेते. दीपक ज्योती नमस्तुते, दिव्याला पाहून नमस्कार. त्याचबरोबर बघा त्याच्यामध्ये दोन फुलं सुद्धा ठेवायची आहेत आपल्याला. हे बघा असं हे दिव्याचं तुम्हाला पूजन करायचं आहे विधिवत, तुम्ही बघू शकता.
किती सुंदर वाटतं, कारण आपल्या घरामध्ये बघा अष्टलक्ष्मींचं स्थान तयार होतं बरं का. अष्टलक्ष्मीची पूजा होते. अष्टलक्ष्मीची पूजा म्हणजे आपल्या घरामधली एनर्जी ही डबल होते. आठ लक्ष्मीचं, आठ एंट्रन्सचं जसं महत्त्व आहे, गजलक्ष्मी, अष्टलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, सगळ्या लक्ष्मींची तुमची इथं विधिवत पूजा होते. जेव्हा तुम्ही विधिवत ह्या अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा करता तेव्हा सगळ्या लक्ष्मींची विधिवत तुमच्या घरामध्ये पूजा होते. तर बघा असं सुंदर असं ह्याला अलंकारित करायचं आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सुंदरशी फुलंसुद्धा तुम्हाला ठेवायची आहेत. आता ह्याच्यामध्ये बघा मी गुलाबाची फुलं ठेवणार आहे. तुमच्याकडे जर चांदीची डिश असेल तर तुम्ही ती ठेवू शकता किंवा एखाद्या पाटावर आसनावर सुद्धा हा दिवा अगदी व्यवस्थित ठेवू शकता. हे बघा अशा गुलाबाच्या तुम्ही पाकळ्यासुद्धा टाकू शकता. तुमच्याकडे जे आहे त्याच्यातून ही सेवा तुम्ही दिव्याची करू शकता. असं काही नाही आहे की तुम्ही डिशमध्येच ठेवावं किंवा तुम्ही त्याला वेगळं असं काहीतरी आसन असावं. तर मी असा ठेवलेला आहे काहीसा, त्याच्यामध्ये तुम्ही फुलसुद्धा असं वाहू शकता. तर ही अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा आपण विधिवत करून घेतलेली आहे आणि त्यांच्या साक्षीने आपण सगळ्या सेवा बाकीच्या करणार आहोत. तर त्यालासुद्धा असं ओवाळून घ्यायचं, अलंकारित करून घ्यायचं तुम्हाला. हे बघा हा जो धूपदाणी आहे ती आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर आता अष्टलक्ष्मी दिव्याच्या पूजनाने आपण सगळ्या देवी देवतांची पूजा करूया. त्याचबरोबर बघा आपल्याकडले हे कमळ सहस्त्र कमळदल रांगोळी साचा आहे. श्री महालक्ष्मी गोपद्म म्हणजे तुमचा व्यवसाय उद्योग एकदम उंचावरती घेऊन जातो. गोपद्म रांगोळी साचा रोजच्या पूजेमध्ये तुम्ही नक्की काढा, कारण खूप चांगलं तुम्हाला त्याचे अनुभव रिझल्ट येतील. ज्या ताईंनी मी सेवा दिली त्यांच्या सेवेचं फळ नाही मिळालं असं होत नाही. तर तुम्ही अनुभव बघा कालच्या व्हिडिओचा, ज्या ताईंचे अडकलेले पैसे होते ते धनलक्ष्मी कुंचन सेवेने परत मिळाले. आणि कालच्या बघा व्हिडिओमध्ये भरपूर ताईंचं चांदीचं कुंचनचं बुकिंग आहे, कारण जो आपला ब्रासचा कुंचन आहे तो सध्या तयार होतोय बरं का, त्यामुळे थोडासा तुम्हाला वेट करावाच लागेल. पण चांदीचा कुंचन ज्यांना हवा आहे, चांदीचा कुंचन आपल्याकडे उपलब्ध आहे, त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करून चांदीचा कुंचन ऑर्डर करायचा आहे. कारण नंतर चांदी लवकर मिळत नाही, कारण चांदीचं मॅन्युफॅक्चर जे आहे ते बाहेरचं आहे कुंचनचं खास बरं का. आता बघा माता लक्ष्मीचा धनाचा वर्षाव करणार हा फोटोसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर हे आईसाहेबसुद्धा ताईंकडे जाणार आहे, त्यांचीसुद्धा विधिवत पूजा करायची आहे. स्वामी आई ज्या ताईंकडे चाललात त्यांच्यावरती तुमची कृपा अशीच राहू दे आणि त्यांनासुद्धा तुमच्या कृपेचा, तुमच्या सेवेचा छान छान असा आशीर्वाद तुम्ही द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. त्याचबरोबर शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. आता हे चांदीचं निरांजन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का, कारण बऱ्याचशाच ताईंना चांदीचं निरांजन हवं असतं, ते उपलब्ध आहे आपल्याकडं. तर हे बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा एक तास दहा मिनिटं चालणारा, बरोबर पन्नास वाती ह्याच्यामध्ये आहेत बरं का. आणि हे बघू शकता, महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे, महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे. आणि शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे आहेत. ज्या ताईंनी आपल्याकडे दिवे घेतलेले आहेत त्या ताई कमेंट करतीलच. आणि हा जो दिवा आहे तो तो मी ह्याच्यामध्ये निरांजनमध्ये लावणार आहे. तर हे बघा, असं चांदीचं निरांजन कालच्या पूजेमध्ये तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवते ताईंच्या ऑर्डरचे. तर चांदीचं निरांजन एक तरी आपल्या लक्ष्मीच्या पूजेमध्ये असावे, कारण चांदी लक्ष्मी मातेला प्रिय असल्यामुळं एक तरी चांदीचं तुम्ही निरांजन तुमच्या पूजेमध्ये नक्की तुम्ही ठेवा, कारण चांदीचा आणि तेलाचा आणि तुपाचा दिवा असा नक्की लावा. तर आता बघा, मी तुपाचा दिवा प्रज्वलित करणार आहे. एक तास दहा मिनिटं चालणारा. हा बघा, एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आणि हे चांदीचं निरांजन सुद्धा उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं तरी लवकर ऑर्डर करा, कारण कालच्या व्हिडिओमध्ये बघा वीस ताईंनी बुकिंग केलेलं आहे चांदीच्या निरांजनमध्ये. त्याच बघा गुलाब, हे गुलाब अत्तर नक्की तुम्ही तुमच्या पूजेमध्ये ॲड करा बरं का, कारण माता लक्ष्मीला प्रिय असणारे हे गुलाब अत्तर आहे. तर मी एक बॉटल असं दिव्यामध्ये सोडण्यासाठी ठेवली आणि दुसरी माता लक्ष्मीला लावण्यासाठी, कारण पूर्ण ह्याचं टोपण ओपन केलेलं आहे. तर बघा, ह्याच्यामध्ये फक्त मोजून तुम्हाला दोन थेंब टाकायचे आहेत. हे बघा, तर ह्या तुपाच्या ह्या आपल्या गुलाबाच्या अत्तराने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे नक्की तुम्ही असं तुपाच्या दिव्यामध्ये अत्तर नक्की टाका. आणि आजची सेवा पण किती छान झाली बघा. आणि तुपाच्या दिवा पण लावलेला आहे, त्याला सुद्धा एक फुल व्हायचं आहे आपल्याला. काय झाले आजकाल फुलं मला आणणं जाणं होत नाहीये आणि फुलं जे आणतो तो ओंकार कृष्णा जिथं भेटते तिथून आणतात फुलं, कारण आमची फुलं फिक्स काकूकडं असतात, पण थोडंसं जायला वेळ भेटत नाही, कारण शॉप पण घर वेगळं झाल्यामुळं फुलं ही मुलं आणतात. पण फुलं तेव्हा खूप छान यायची, पण पुन्हा एकदा बघू वेळात वेळ काढून असं वाटतं की गुलाबाची फुलं वगैरे म्हणजे कसं मी गेले की स्वतः चॉईसनं मला जशी हवी तशी मी फुलं आणू शकते, आणि मुलं गेली कसं त्यांना एवढं फुलातलं समजत नाही. तर बघा, ही धूपदाणीमध्ये तुम्ही ला माता लक्ष्मीला आसन पण देऊ शकता, किंवा तुम्ही ह्या धूपदाणीमध्ये आता ह्या मी एक गुलाबाचा, आता ह्या ॲपल धूपदाणीमध्ये मी गुलाबाचा लावलाय आणि ह्याच्यामध्ये मी मोगऱ्याचा धूपकोन लावलाय, म्हणजे गुलाब आणि मोगरा दोन्हीचा सुगंधाने माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपली सेवा स्वीकारतील. तर अशी ही पूजा तुम्ही सुद्धा छानशी करा. माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा आई तुमचा गोड आशीर्वाद सर्वांना मिळो हीच मी तुमच्या चरणी प्रार्थना करते. कारण कसं असतं माहिती आहे का, जेव्हा जेव्हा मी मनापासून सेवा करते तेव्हा तेव्हा आई साहेब ही सेवा स्वीकारायला नक्की येतात, ह्याचे मला खूप सगळे अनुभव आहेत बरं का. त्याचबरोबर बघा, धनलक्ष्मी कुंचन जो काही चांदीचा आहे त्याची सुद्धा आज विधिवत पूजा मी करणार आहे. आणि धनलक्ष्मी कुंचन दोन्ही साईजमध्ये अवेलेबल आहेत, ह्या साईजमध्ये सुद्धा अवेलेबल आहे आणि छोटा साईज दोन इंचाचा आहे, हा साडेतीन इंचाचा आहे. कारण पितळेच्या कंपेअर हा कुंचन थोडा छोटा पडतो, पण बऱ्याच ताईंना कसं आहे चांदीच पाहिजे असते, त्यांना पितळेचं कुंचन नको आहे, त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे बरं का. ज्यांना चांदीचा हवा त्या चांदीचा घ्या, ज्यांना पितळेचा हवा त्या पितळेचा सुद्धा कुंचन ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा, आपल्याकडे चांदीची अष्टलक्ष्मी फ्रेम उपलब्ध आहे. तर ही ताईंची ऑर्डरची आहे बरं का, तिने त्यांच्या शॉपसाठी म्हणजे त्यांचा एक बिझनेस आहे कुर्तीचा, त्यासाठी त्यांनी ऑर्डर केलेली आहे. तरी लातूरची आहे बरं का. आणि स्मिताताईच्या सुद्धा या अष्टलक्ष्मी फ्रेमची आज विधिवत पूजा आपण करणार आहे. हा जो दिवा बघताय तुपाचा शुद्ध मातीच्या पंतीमध्ये बरोबर अडीच ते तीन तास चालतो. कारण कसं आहे, लक्ष्मीची सेवा करताय, शॉप आहे तर अडीच ते तीन तास चालणारा तुपाचा दिवा नक्की लावा. त्याच्यामध्ये तुम्हाला पंचगव्याचा सुद्धा आपल्याला दिवा मिळतो. ही बघा गाईच्या शेणापासून बनलेली, ह्याच्यामध्ये गाईचं शेण, पंचगव्याची तुपाची पंती सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ही सुद्धा तुमच्या सेवेसाठी लावा, कारण जेणेकरून तुमच्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता नांदेल. आणि ही पंचगव्याची तुम्ही ज्या पंत्या आहेत त्या पंत्या तुम्ही अकरा, वीस किंवा अगदी सातसुद्धा घेऊ शकता. पंचगव्य प्युअर गाईच्या शेणापासून बनलेली पंती आणि तीन तास चालते बरं का. पण पंचगव्याची पंती आहे ती बरोबर एक तास चालते. पण ही जी प तुम्ही जो तुपाचा दिवा बघताय मातीच्या पंतीमध्ये तो बरोबर अडीच ते तीन तास चालतो बरं का. तुम्ही टाईम लावू शकता. आणि ही अष्टलक्ष्मी फ्रेमसुद्धा तुम्हाला विधिवत पूजा करून आपल्याकडून मिळेल. तर बघा ही पंचगव्याची पंतीसुद्धा तुम्ही अशी तुमच्या देवघरामध्ये डिशच्या खाली ठेवा बरं का, अशी ठेवू नका. कारण कसं आहे, गायच्या शेणाची पंती आहे ती पूर्ण जळत नाही आणि ही पंतीतलं सगळं तूप संपल्यानंतर ह्या पंचगव्याच्या पंत्या टाकायचे नाही, त्याचं हवन करायचे. तुम्ही अकरा पंत्या साठवून एखाद्या गुरुवारी स्वामींचं हवन किंवा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत सुद्धा तुम्ही आव्हान करू शकता घरामध्ये. तर हवन केल्याने आपल्या घरामध्ये भरपूर पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता नांदते. ह्याचा अनुभव तुम्हा सर्वांना आहे. मी ह्याच्यामध्ये सुद्धा गुलाबाचा अत्तर टाकणार आहे. हे बघा, ह्या सुगंधाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आणि गुलाबाचा धूपकोन खूप छान चालतो बरं का. गुलाबाचा धूपकोन सुद्धा आणि मोगऱ्याचा, हे दोन्ही धूपकोन तुम्हाला आता बघा मी एक लावलाय तो मोगऱ्याचा आणि दुसरा जो आहे तो गुलाबाचा आहे. दोन धूपकोन मी पूजेसाठी आपल्या लावलेले आहेत. आता माता लक्ष्मीला आपण अलंकृत घेऊन, ह्या अष्टलक्ष्मी आहेत बरं का. बघा धनलक्ष्मी, श्री धान्यलक्ष्मी, त्याचबरोबर बघा अष्टलक्ष्मी. आता बघा म्हणत म्हणायचं आहे श्री लक्ष्मी, श्री धान्यलक्ष्मी, श्री अष्टलक्ष्मी, श्री वीरलक्ष्मी, श्रीयंत्र हे मध्ये जे आहे ते श्रीयंत्र आहे. त्याचबरोबर बघा विजयलक्ष्मी, म्हणजे लक्ष्मीची आठ ही नामावली आहे. ही आठ नावं घेत रोज पूजा केली तर तुम्हाला अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, संतान प्राप्ती म्हणजे ज्यांना संतान प्राप्ती हवी त्याच्यासाठी ह्याच्यात सुद्धा संतान लक्ष्मी आहे. आणि शेवट जी आहे ती ऐश्वर्य लक्ष्मी. अशी आठ लक्ष्मीची आठ वेळा नामावली ह्यात लिहिलेली आहे बरं का ह्या यंत्रावरती. चांदीचं आहे शुद्ध. ही नामावली म्हणत म्हणत तुम्हाला ही विधिवत पूजा करायची आहे. तर बघा अशी ही विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे छानशी नामावली म्हणत म्हणत. अष्टलक्ष्मी, वीरलक्ष्मी, शेवटी ऐश्वर्यलक्ष्मी. आणि तुम्हाला सुद्धा ही सेवा, ही पूजा करायची आहे. आणि ज्या ताईंनी ही पूजा केली त्या ताई कमेंटमध्ये अनुभव सांगते. तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या, गुलाबाचं फूल माता लक्ष्मीला प्रिय आहे, गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर हे बघा अशी ही सेवा आहे आणि माता लक्ष्मीची सेवा तुमच्या शॉपमध्ये तुमच्या चांगल्या व्यवसायासाठी तुम्ही नक्की करा. तर आता आपल्याला अष्टलक्ष्मी फ्रेमची सुद्धा विधिवत पूजा आपण केलेली आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला ज्या ताईंनी आपल्याकडं पर्स घेतलेले आहेत हळदी कुंकू वाणासाठी त्यांची सुद्धा मला विधिवत पूजा करायची आहे आणि चांदीच्या कुंचन सुद्धा ताईंचा विधिवत पूजा करून द्यायचा आहे. त्याचबरोबर बघा ज्या ताई आहेत त्यांनी आपल्याकडं ही फ्रेम घेतलेली आहे. जी ही फ्रेम जी आहे ती फ्रेम जी आहे ती मनी मॅन पॅरेट म्हणजे पैसा आकर्षित करणारा दगड आणि तुमचं चांगलं आरोग्य, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा, गायत्री मंत्राच्या पठणाचे खूप सगळे चांगले अनुभव आणि चांगले रिझल्ट आहेत बरं का. भरपूर ताईंनी आपल्याकडे गायत्री मंत्राची ही फ्रेम ऑर्डर केलेली आहे. तर हिची सुद्धा आपण आता विधिवत पूजा करून ही गायत्री मंत्राची फ्रेम ताईंना देणार आहे. तर गायत्री मंत्र सुद्धा आहे ह्याच्यामध्ये. एकच मिनिट, हे बघा मनी मॅग्नेट पॅरेट गायत्री मंत्र फ्रेम सुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये पॅरेट सुद्धा आहे. म्हणजे एका वेळेस तुमच्या दोन सेवा होतात. गायत्री मंत्र असा आपण बोलत नाही, पण ह्याच्या पठणाने भरपूरशी पॉझिटिव्हिटी येते, भरपूरसे रोग, भरपूरसे आजार दूर होतात. जिथे शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे फ्रेमची आपण पूजा केलेली आहे आणि ती कुरिअरसाठी द्यायची आहे. ओंकार आलेला आहे. तर बघा ही गायत्री मंत्र आणि त्याच्यामध्ये पॅरेट फ्रेम तुमचा व्यवसाय उद्योग कधी बंद पडू देत नाही. घरामध्ये लक्ष्मी सतत खेळती राहते आणि आकर्षित होते. ही उत्तर दिश उत्तर कोपऱ्यात ठेवायची तुम्हाला, उत्तर कॉर्नरला. तर अशी ही आपल्याकडे फ्रेमसुद्धा मिळते. त्याचबरोबर बघा बालाजींची मूर्तीसुद्धा ज्या ताईंनी कुंचन घेतलं आहे त्यांनी बालाजीची मूर्ती घेतलेली आहे आपल्याकडं. तर मार्बलमध्ये बघा सिल्वर कोटिंगमध्ये सुंदर अशी बघा व्यंकटेश्वर बालाजींची ही मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा, व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा. तर क्वालिटी बघू शकता, कमळ आसनावरती भगवान व्यंकटेश्वर बालाजी विराजमान आहेत. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर बघा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे, कुंचन सेवा. सध्या पितळेचा कुंचन आपला तयार होतोय, तर चांदीचा कुंचन ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर ऑर्डर करा. ह्या कुंचनसोबत तुम्हाला रत्नसुद्धा मिळतील. आणि कुंचन सेवा कशी करावी ह्याचा व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही नक्की डिस्क्रिप्शन चेक करा. त्याचबरोबर बघा ताईंनी हळदी कुंकवाचं वाण आपल्याकडे घेतलेलं आहे आणि हे हळदी कुंकवाचं वाण आहे आणि खूप छान असा पानदिवा आहे, फक्त एकशे चाळीस रुपयेमध्ये आहे, पितळेचा आहे. कारण बघा दीपदानाने आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये खूप अनुभव चांगले येतात, कारण दीपदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान असतं. त्यामुळे हळदी कुंकवासाठी तुम्ही तुपाच्या पंत्यासुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही हे सुद्धा म्हणजे तुपाच्या पंत्या बघा तुम्ही हळदी कुंकवासाठी ही सुद्धा एक पंती देऊ शकता, कारण तुपाचा आहे, पंचगव्याच्या पंत्या, किंवा तुम्ही हळदी कुंकवासाठी ह्या तुपाचा सॉरी हा दिवासुद्धा देऊ शकता, जो पान दिवा आहे, हा ताईंचा ऑर्डरचा आहे. त्याचबरोबर बघा कालच्या ताईंची ऑर्डर थोड्याच वेळात डिस्पॅच होणार आहे. तर त्यांच्या बघा ताई काल मी विधिवत पूजा केलेली आहे, कारण तुपाचा दिवा लावून, त्यामुळे तुम्हाला असं दिसते, पण ह्याच्यामध्ये अक्षता टाकून आम्ही देऊच तुम्हाला.
पण असं समजू नका, कारण कसं होतं पूजा केल्यावरती बघा तूप लागतं त्याला, हळदी कुंकू लागतं. आणि ताईंचे दिव्याचे ऑर्डर ऑर्डरचे दिवे आहेत बरं का चांदीचे. जसं तुम्ही हे माझं चांदीचं निरांजन बघितलं आहे, त्या निरांजनाला बरोबर दोन वर्ष झाली, शुद्ध प्युअर चांदीचं निरांजन आहे. त्याच्यामध्ये ताईंनी ऑर्डर केलेलं हे निरांजन आहे आपल्याकडे. ती जोडी ताईंनी घेतली, म्हणजे त्या बहिणी बहिणी आहेत त्यांनी ह्या जोड्या आपल्याकडे घेतलेल्या आहेत लक्ष्मीच्या सेवेसाठी. त्याच बघा ताईंनी ही पर्स आपल्याकडे हळदी कुंकवासाठी घेतलेले आहे, तर त्यांच्या पर्सची सुद्धा विधिवत पूजा करणार आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. स्वतःसाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता, विधिवत पूजा करून पर्स तुम्हाला देऊ आम्ही. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तुमच्या घरामध्ये तुमच्या पर्समध्ये बरकत यावी म्हणून मी नेहमीच तुम्हाला विधिवत पूजा करून, कारण कसं असतं की भरपूर ताईंना पर्सचा अनुभव आहे. जेव्हापासून त्यांनी पर्स हातून माझ्या पूजा करून घेतली तेव्हापासून त्यांच्या पर्समध्ये बरकत ही टिकते बरं का. असे अनुभव कम्युनिटीमध्ये नक्की बघा, बऱ्याच ताईंनी आपल्याला अनुभवसुद्धा शेअर केलेले आहेत. तर असे हे पर्सचे कलर्स आहेत, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये सरस्वतीची पोटली पर्ससुद्धा आपल्याला उपलब्ध आहे, ती सुद्धा हळदी कुंकू वाणसाठी घेऊ शकता. तर ताईंनी बघा सुंदर असं वाण घेतलेलं आहे हळदी कुंकवाचं, आणि त्यांची इच्छा होती की शीतलताई तुमच्या हातून तुम्ही आम्हाला विधिवत पूजा करून हे हळदी कुंकवाचं वाण द्या. तर हे असे पर्स सुंदर अशा ताईंनी घेतलेले आहेत आपल्याकडं. सात पर्स आहेत एकूण ताईंच्या. आणि असं सुंदर बघा अशी हिची मी पूजा सुद्धा केली. न चुकता एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा नक्की ऑर्डर करा. बरोबर एक तास दहा मिनिटं चालतो. आणि तुपाचा दिवा म्हणजे अगदी पेढा आहे बरं का हा. आणि ह्याच्यात एकूण पन्नास वाती आहेत. हा तुपाचा डब्बा न चुकता ऑर्डर करा. हे बघा ह्याचा स्मोकिंग धूर होत नाही किंवा कुठलाही त्रास होत नाही, कारण प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आहे. किती चांगला चाललाय बघा. हा पंचगव्य पंती बघा, त्याच्यामध्ये ही बघू शकतो मातीची पंती, म्हणजे अगदी आपल्या कुठलाही अगरबत्त्या किंवा कुठलेही धूर अगदी नॅचरल आहेत, केमिकल नसणारे आहेत. तर हा जो कुंचन आहे तो बऱ्याचशाच त्यांचं बुकिंग आहे बरं का. तर लिमिटेड कुंचनचा स्टॉक आहे बरं का चांदीच्या. ज्यांना चांदीचा कुंचन साडेतीन इंचाचा आणि दोन इंचाचा ऑर्डर करायचा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून सुंदर असा कुंचन ऑर्डर करू शकता. आता जो सेवेसाठी मी जो धूपकोन वाप घेतला आहे तो गुलाबाचा आहे. तुम्ही बघू शकता गुलाबाचा धूपकोन शंभर ग्रॅम आहे गुलाबाचा, मोगऱ्याचा. मी दोन धूपकोन माता लक्ष्मीच्या सेवेसाठी घेते, गुलाब, मोगरा आणि केशर चंदन सुद्धा घेते बरं का. आणि पंच्याहत्तर रुपयाला तुम्हाला हा मोगरा आणि गुलाबाचा धूपकोन मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता मी सेवेसाठी कस्तुरीची धूपस्टिक सुद्धा घेते, कारण कस्तुरीची धूपस्टिक आहे आणि माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळे मी कस्तुरीची धूपस्टिक सुद्धा माझ्या सेवेसाठी मी नेहमी घेत असते. तर हे तीन चार धूपकोन आणि धूपस्टिक आणि गुलाबाची अगरबत्ती नक्की तुमच्या सेवेमध्ये देवीला प्रसन्न करण्यासाठी लावा, मोगरा, गुलाब आणि कस्तुरी. तर सुंदर असं बघा ताईंची इच्छा होती विधिवत कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट मला पूजा करून ताई तुमच्या हातून द्यावा. तर बघू शकता सुंदर असा बघा बालाजीचा मुकुट, हे बघा किती छान स्टोन वर्क आहे, बालाजी मुकुट असणारा सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही वर्षभर कलशाला सुद्धा घालू शकता, पुढच्या वर्षी नवीन घेऊ शकता किंवा अगदी कॅरी बॅगमध्ये व्यवस्थित तुम्ही हा ठेवू शकता, जसाच्या तसा राहतो. तर हा बालाजीचा मुकुट जो आहे, वर बालाजीचा मुकुट आहे आणि खाली लक्ष्मी मातेचं रूप आहे. तर सुंदर असा मुकुट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. ह्याची सुद्धा आज विधिवत आपण पूजा केलेली आहे. किती सुंदर आहे बघू शकता हा मुकुट. व्यंकटेश्वर बालाजी भगवानाचा वरती टोप आहे आणि खाली माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. तर असं सुंदरसं पूजा साहित्य ज्या ज्या ताईंना हवं त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आणि पूजा साहित्याची क्वालिटी पूजा साहित्याची क्वालिटी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बघा, पूजा झाली पण आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी मंत्राचा बघा हा धूपकोन तुम्हाला लावायचा आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण मसाला, सगळ्या इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये मिक्स आहेत बरं का. तर हा वेदाचा धूपकोन आहे, वेदा त्याच्यामध्ये मसाला आहे बरं का, वेदा बघू शकता, प्युअर सांब्राणी धूपकोन वेदाचा. आणि हा धूपकप खूप छान आहे. घरामधली आपली सगळी निगेटिव्हिटी दूर करून आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता नांदते. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. त्यासोबत आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. न चुकता तुमच्या चांगल्या व्यवसायासाठी, उद्योगासाठी सर आपल्याकडे ही जी गायत्री मंत्राची फ्रेम आहे मनी मॅट पॅरेटमध्ये, ती नक्की ऑर्डर करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. शॉपला व्हिजिट करून सुद्धा तुम्ही पूजा साहित्य खरेदी करू शकता. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि तुमच्या सेवेचे अनुभव नक्की कमेंटच्या माध्यमातून, मेसेजच्या माध्यमातून नक्की कळवा.